हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये.
आणि मी रुद्रू. आपल्या मध्ये अगदी मनापासून स्वागत करतो युट्यूब व्हिडिओमध्ये.
तर आता थोडं समजून घ्या, कारण की या घरात उजेड नाही आहे, त्याच्यामुळे चेहरे बघा एकदम अंधार अंधारल्या गती, चेहऱ्यावर त्याचा फोकसच येत नाही लाईटचा, त्याच्यामुळे मग एकदम अंधारल्यावानी. आणि सारखं तरी रिंग लाईट नाही वापरू शकत, आता प्रत्येक ठिकाणी तर रिंग लाईट नाही लावू शकत आहे. रुजू, लाईट लाव रे, लाईट लाव ना, थोडं लाईट लाव ना ती.
थांब एक मिनिट.
लाईट लावल्यावर बघूयात कसं दिसतंय. तर जायचं आहे रुद्राचं फॉर्म भरायला जायचं आहे, मग त्याच्या आधी म्हटलं हे सामान मागवलं का, लाईट पण का नाही बंद कर. हा, तर लाईट लावल्यानंतर आता थोडंसं बरं दिसतंय. आता दिवसभर तरी लाईट नाही वापरू शकत, कारण ऑलरेडी इथं इतकं बिल येतं ना, त्याच्यामुळे एकतर बचत करायचं चालू, त्याच्यामध्ये आता हे दिवसभरच लाईट लावावं लागतं. बेडरूममध्ये तर दिवसभरच काहीही करा, कपडे क-, चेंज करायला जरी गेलं ना तरी लाईट हे लावावीच लागते, नाही तर सापडतच नाही काय कुठे. तर आम्ही मी फर्स्ट टाईम आज ना Jiomart सामान मागवलं आहे, कारण आमच्याकडे गाडी नाही आहे इथं, आमची गाडी तिकडंच आहे, कारण ती पण सेकंड हँड घेतली होती ना, आता तिला इतकी वर्ष झाली होती, दोन हजार बाराचं मॉडेल आहे ते, आणि आता चालत पण नाही, तिची सर्व्हिसिंगमध्ये जितके पैसे गेलेत ना, तर म्हटलं विकूनच टाकूया, तिकडंच राहू दे. आणि तर स्कूटी घ्यायचं चाललंय, पण आमचं बजेट पूर्ण ढासळलं आहे, त्याच्यामुळे आता सेकंड हँड स्कूटी ह्याच्यावरती आम्ही येऊन थांबलोय. अं, त्याची कारणं पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगूनच देईल. तर पह-, पहिल्यांदा मी आणला, डीमार्टला जाणार होतो, पण इथून डीमार्ट लांब आहे, मग ते दीडशे रुपये जायचे, दीडशे रुपये यायचे, आणि मग हे खूप होतं आहे. त्याच्यामुळे म्हटलं Jiomart आपल्याला घरी बसल्या आणि दहाच मिनिटात आलं, ऑर्डर केलं आणि दहाच मिनिटात, आंघोळीच्या आधी ऑर्डर केलं आणि आंघोळ करून येईपर्यंत तर ते आला पण लगेच. तर बघू कसं आलंय. आणि डीमार्टसारखा रेट आहे सेम, मला नाही वाटत थोडाफार, अ, उलटा एखादी एखादी गोष्ट स्वस्तच आहे डीमार्टपेक्षाही. आणि आपल्याला जेवढं पाहिजे ना मोजकं तर आपण तेवढंच घेतोय. तर हा इंडिया गेटचा राईस घेतला. आता डीमार्टला कसं राहतं, खुला राहतो, त्याच्यामुळे मग ते आपल्याला थोडं जास्त परवडतं. अ, सहा पन्नास साठ रुपयाला किलो भेटतो. आता आम्हाला हा काहीतरी पाचशेला तीनशे शहाण्णवला, म्हणजे सेमच रेट, एकोणऐंशीला किलो आहे हा, अ, एकोणऐंशीला किलो आहे. आणि जो डीमार्टवाला असतो ना तो साठला किलो भेटतो. तर याचा मला माहीत नाही कसं आहे, तर बघते आधी मी थोडंसं की कसं आहे. मी फर्स्ट टाईम, अरे बापरे, अजिबात म्हणजे अजिबात चांगला नाही आहे हा राईस, हा नाही खाऊ शकणार. रुद्राचे पप्पा आता बघितले ना रिॲक्शन बघा, हा नाही खाऊ शकत, कारण आम्हाला सुटसुटीत भात आवडतो आणि असल्याचा काय सुटसुटीत नुसते तुकडे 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 तुकडे. दाखवते मी तुम्हाला बॅकने. आणि रुद्राच्या पप्पाची रिॲक्शन पण बघूया, अजिबात चांगला नाही आहे rice. India Gate, India Gate काय इंडिया गेट, त्याच्यामध्ये काय नाही आहे.
मम्मा, मी पप्पाला दाखवून येऊ.
हां ठीक आहे, आम्हाला असं ना सुळसुळीत भात आवडतो आणि तुकडे तर अजिबात नाही आवडत, रेशनिंगच्या तांदळासारखे ते तुकडे तुकडे. थांब पप्पाला आंघोळ करायला गेले, तिकडे ये चल. आल्या आल्या आल्या.
आ, हमारी प्यारी उद्या
त्याच्यानंतर ए त्याच्यानंतर टोस्ट घेतले आणि तेल सनफ्लावर घेतले, कारण त्याच्यामध्ये सोयाबीनचं ना मिळत नव्हतं बहुतेक, त्याच्यामुळे
आणि काजू पावडर.
हे पॅराशूट ऑइल. ह्या बाकीच्या गोष्टी मला सेम रेटमध्येच वाटल्या.
मम्मा
तूर डाळ पण थोडी महाग वाटली, म्हणजे दोनशे चाळीसला एक किलो आहे.
आणि आणि शाव आणि साबण
हां,
आणि
त्याच्यानंतर हे व्हील मागे मागवला.
हे ए मम्मा तांदूळ बोलू दे. हे एक किलोला नऊ आहे.
अयो साबण तर लई छोटा आहे. डीमार्टचा साबण एवढा छोटा नाही राहत. प्राईस सेम होती पण डीमार्टचा साबणची ले अशी लांब आहे ना, ती थोडी लांब राहते. त्याच्यानंतर हे बदाम जे की जास्त लागतात त्याला, सकाळी रोज भिजाय घालावे लागतात ना, त्याच्यामुळे सहाशे वीस.
नंतर थोडीशी साखर आणि आपले
तर हे तेवढं मला स्वस्त भेटले असं मला वाटलं, कारण ऑनलाईन मी बघितलं होतं तर अडीचशेला एकच लिटर येत होतं, तर हे अडीचशेला म्हणजे दोनशे छप्पनला दोन लिटर भेटले. एरियलचंच आहे, एरियल मॅटिकचंच आहे.
अय फाटलेलं आहे पिशवीमध्ये.
काय फाटलंय?
हे हे साखर जेव्हा मी उचलून त्याच्या फ्लॅट बोलत होतो तर सांडलं.
अरे देवा, ह्यानं तर साखर पण सांडून टाकली. ही साखर ए हात लावू नको, माझं मी उचलते.
म्हणजे खतोय.
त्यानंतर आहे पोहा. पोहा वगैरे सेम रेंजमध्ये होता. दूध पण एक लिटर अर्धा लिटरचं घेतलंय, दूध पण सेमच रेंज. बाळा फ्रीजमध्ये ठेव. आणि दही पण मागवलं होतं, दही नाही आले याच्यामध्ये. हे तेलच आहे. हे पण एकच कसं काय आले? दोन टाकले होते ना पप्पाने ह्याच्यातले, तर ह्यातलं पण दोन टाकले होते, कारण की इथं इतकं दमट वातावरण आहे ना की वॉशरूममध्ये वगैरे बाथरूमला मध्ये ते थोडा दरवाजा बंद ठेवला ना कोणल्या का ते किचन बाथरूम आणि ते हे थोडा बंद ठेवला ना की दरवाजा ओपन केल्यानंतर इतकं दमट वाफ आतमध्ये गरम ज्या तोंडावर येते ना की आतमध्ये जाऊच वाटत नाही, इतकं बेकार वाटतंय. तर मागवले होते, दोन मागवले होते. आता साहेबांची बघूयात आपण कशी रिॲक्शन आहे आता बाहेर आल्यानंतर. त्यानंतर हे मनुके आहेत, तसं बरं वाटतंय, पण हा इंडिया गेटचा मला नाही आवडला राईस. बाकी तर सगळ्या गोष्टी मला छान वाटल्या. हा राईस काही खास नाही आहे, म्हणजे तुकटा तुटका आहे. तर मी त्यांना दाखवते आल्यानंतर. आता रिटर्न तर नाही करू शकत, रिटर्नचा ऑप्शन नाही आहे बहुतेक त्याच्यावरती. सोप पण खूप सत अठरा गोष्टी होत्या, बघू आहेत का. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळाच गोष्टी आहेत. रुद्र ते दे रे पेपर, पेपर दे इकडं. सोळा कसं काय आले?
तर अठरा आहे त्याच्यावरती, अठरा वस्तू आहेत, सोळा आलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि मागे काय अठरा, अठरा नाही आले.
कुठल्या बोलायचं?
तर आत्ताच आलो तिकडनं स्कूलमधून. इतका वेळ गेला ना, एकही फोटो स्टुडिओ नाही आहे. पूर्ण किती फिरलो आम्ही, आम्हाला एकही फोटो स्टुडिओ सापडला नाही फोटो काढाय. माझे तर काढलेच नाही, म्हणजे लग्नाच्या आधी मी कॉलेजमध्ये होते तेव्हा काढलेले, त्याच्यानंतर नाही. आणि ते सुद्धा मी चा म्हटलं ते चालतील तर ते म्हणे लय लहान दिसते, छोटे दिसते, हे ते, मग डबल काढावं लागले. आणि रुद्राचे पण मागच्या वर्षी काढले होते, पण त्याचं पण सापडत नव्हता. आणि ते फोटोवरून फोटो नाही निघत तर. आणि तिथं मग एक सापडलं श्रवण चोकडीला, तिकडे एक फोटोग्राफर सापडला. त्याचं माहीत आहे, त्याच्याकडे कॅमेरा नव्हता, मोबाईलमध्ये त्याने आमचे फोटो काढले आणि ते दिले. इतके भंगार फोटो आलेत. पण काय आता काम चालवावं लागणार आहे, कारण स्कूलमध्ये पण द्यायचे आहेत, आई वडिलाचा त्याचा तिघांचा द्यायचा आहे. ह्याच्यानंतर मग त्यांना कंपनीत पण, कंपनीत तर दहा दहा फोटो द्यायचे आहेत, एका एकाचे दहा दहा फोटो, माझे दहा, त्यांचे दहा, सगळ्यांचे दहा दहा, असे दहा दहा फोटो द्यायचे आहेत. आणि खरंच पहिल्या दिवसापासूनच आम्हाला इथे असा अनुभव आला ना की आता इतकं म्हणजे इरिटेट होऊन जाते ना. जवळजवळ चौथा हेलपाटा आहे आमचा ॲडमिशनसाठीचा, चौथा हेलपाटा आज, आणि आजही झालेला नाही आहे. कारण फोटो काढता काढताच एक वाजून गेली होती, दीड वाजता झाली होती, तर ते म्हणे बंद झाला आता शाळा. त्याच्यामुळे आता उद्या तरी होते का नाही काय माहीत, कारण उद्या लास्ट डेट आहे फॉर्म भरायचा वाटतं सगळीकडेच, सोळा तारीख. त्याच्यामुळे तर बघ आता उद्या तरी होते का नाही ॲडमिशन. काही खरं नाही नुसतं ॲडमिशनच्या शिफ्टिंगमध्ये. शिफ्टिंग म्हणजे खूप जास्त अवघड, म्हणजे जवळची जवळ असेल तर ठीक आहे, तिथल्या तिथं आपल्याला स्कूल तीच ठेवावी, पण आता हे अशी इतक्या दूर शिफ्ट करायचं म्हटलं ना खूप जास्त अवघड आहे. सगळं चेंज होतं आहे रुद्राचे, म्हणजे आता तिथं कसं त्याला सवय झाली होती मित्रमैत्रिणी बिल्डिंगमध्ये सगळीकडे. आणि इथे बघा आता मी इथं पण किचनची <laughs> लाईट लावून स्वयंपाक करते. तर असं आहे सगळंच सगळंच नुसतं कॉम्प्रोमाइज करावं लागले, प्रत्येक गोष्ट स्कूल पण कॉम्प्रोमाइज करावी लागले. नाहीतर चांगली शाळा सी बी एस सीमध्ये टाकायचं होतं, सी बी एस सीचे ॲडमिशन फुल झालेलं आहे सगळीकडे, ॲडमिशन फुल आहेत. काल गेलो होतो तिथे ॲडमिशन दोन होती, पण त्यांची फी इतकी आहे ना की ते आपल्याला परवडणारी नाही आहे. त्याच्यामुळे मग ते नको म्हटलं. मग म्हटलं एवढ्या वर्ष जाऊ दे इंग्लिश मिडियमला आणि पुढच्या वर्षी मग सी बी एस सी पॅटर्नमध्ये टाकून देऊ असं चाललं आहे. तर आता बघू, आता गुजरातमध्ये जरी राहिलं ना तर सी बी एस सीमध्ये तुम्हाला गुजराती सब्जेक्ट शिकावा लागतो. महाराष्ट्रात राहिलं ना तर मराठी सब्जेक्ट सी बी एस सीमध्ये पण आता त्यांनी कंपल्सरी केला आहे. आपण mostly C B S C ह्याच्यासाठीच घेतो की बाबा जे मराठी किंवा गुजराती, मराठी तर आपल्याला चालेल आपली भाषा आहे, पण गुजराती शिकवायचं ते बरोबर वाटत नाही. पण आता ह्या स्टेटमध्ये राहायचं आहे तर त्यांचा आपल्याला सब्जेक्ट शिकावाच लागणार. पण दमन हे असं आहे ना, तो केंद्रशासित प्रदेश आहे, तो कुणा कुठंच येत नाही, ना गुजरातमध्ये येतो ना महाराष्ट्रात येतो, तो सेपरेट एक प्रदेश आहे. त्याच्यामुळे त्याचं त्याचे सेपरेट लँग्वेज, म्हणजे अशी लँग्वेज अशी नाही, पण तिथे कोणत्या सी बी एस ई बोर्डला गुजराती सब्जेक्ट नाही दमनमध्ये. त्याच्यामुळे स्कूलच्या मानानं म्हणायचं तर ते छान आहे, चांगलं आहे. मराठी तर आपण लगेच शिकून जातो, कारण मेन आपली ती मातृभाषा राहते, सोबत हिंदीसारखीच राहते. हिंदी सर कंपल्सरी आहे, सी बी एस ईला जाणे तर कुठे पण जा, हिंदी कंपल्सरी आहे. पण ह्याच्यामध्ये गुजरातमध्ये गुजराती बोर्डमध्ये एकच सब्जेक्ट गुजराती सब्जेक्ट शिकावा लागतो, हा प्रॉब्लेम आहे. शिकायला पण काही नाही, पण आपण इथे किती दिवस राहतोय मग तेवढ्या वर्षासाठीच तो शिकवून द्या, ते काय एवढं असं बरोबर वाटत नाही. तर चला पटपट स्वयंपाक करते, कारण दोन वाजून गेले आणि अजून सकाळचं जेवण नाही केलं, नाश्ता पण नव्हता केला सकाळी, फक्त चहा टोस्ट खाल्ले होते आणि त्याच्यावरतीच गेलतो. बाहेरनं ज्यूस वगैरे पिऊन आलोय, पण काय टेस्टच आवडेना. काल बाहेरूनच आणलं होतं दुपारी खायला जेवण, पण काय कसलं होतं ते आज घेतलंच नाही. म्हटलं किती पण लेट होऊ दे, तीन वाजू दे, पण घरी दोन चपाती करून खाऊ, काही चांगलं नव्हतं ते, त्याच्यामुळे. तर आता मी करते पटपट. तर तीनच दिवस झालं मी कूलर मागवलेला होता आणि आज तो आला. आम्ही नव्हतो घरी, आमच्या शेजारच्यांनी घेऊन ठेवला होता. तसे तर शेजारी वगैरे ना सगळे चांगले आहेत, म्हणजे आम्ही आमच्या अजून ओळख नाही तरीही त्यांनी ठेवून घेतला, तर हेच खूप होतं. तर झालं असं होतं, आमचं बजेट ए सीचं होतं, ए सी घ्यायचा होता, कारण की मी ज्यावेळेस दमन सोडलं ना, मी तेव्हाच तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की भरूचला गेल्या गेल्या लगेच ए सी घ्यायचा, कारण तिकडची गरमी जास्त आहे. पण इथं आल्यानंतर आमचं बजेट नाही राहिलं तसं, जसं पाहिजे होतं तसं नाही राहिलं, तसं खर्चही नाही झाला, जरा जास्त अति ओव्हरच खर्च झाला, त्याच्यामुळे मग ते आता पूर्ण बजेट हललं. तर म्हटलं चला आता हे वर्ष ना अजून पुढचं एक दोन वर्ष तर आता कूलरवरतीच काढूया, कारण आता बघू स्वतःचं ज्यावेळेस घर होईल ना त्यावेळेसच ए सीसुद्धा होईल असं वाटतंय. तर माहीत नाही आता पुढे काय होईल. शेवटी आपलं नशीब जसं चालवल चालवेल ना तसंच आपल्याला त्या त्या दिशेने चालावं लागतं. आपलं आमचं आता स्वप्न म्हणजे चाललं होतं ए सीच घ्यायचा, पण माहीत नव्हतं की आमच्या आयुष्यात कूलर येईल म्हणून. आणि तो आला तर मोठा कूलर आहे, डिझर्टवाला आहे, उषाचा, खूप चांगली कंपनी आहे, बघूनच घेतला आहे. रिव्ह्यू पण चांगला आहे आणि मेन ह्याची पाण्याची टंकी पण जास्त छान आहे. ह्याला सेपरेट नळ आहे, जसं आपण वॉशिंग मशीन डायरेक्ट नळाला जॉईन करतो ना तसं आपण कूलर डायरेक्ट नळाला जॉईन करायचा, त्याला कूलरला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी तो घेणार आणि मग बंद होणार आपोआपच, आपल्याला नळ बंद करायची गरज नाही आहे. तीन चार ठिकाणाहून पाणी आपण टाकू शकतो, वरच्या साईडनी बर्फसुद्धा टाकू शकतो, तर खूप छान सिस्टीम आहे.
तर आता कुठे ह्या घराला ना थोडंसं घर पण आल्यासारखं आणि आमच्या पण थोडा जीवात जीव आल्यासारखं वाटलं आहे, कारण की टी व्ही पण चालू झाला आणि वायफायचं पण कनेक्शन लागलं. तर मागच्या वेळच्यासारखं आम्ही वायफायचं घेतलेलं नाही आहे. हे बघा वायरलेसवालं घेतले, म्हणजे ह्याला कोणतीही वायर नसते अशी जी घुमत घुमत जाते ना ती अगदी आहे, पण छोटीशीच आहे दरवाजाच्या बाहेरच, म्हणजे आपल्याला काढायला सोपं येते. ते पहिलेवाले होते ना डायरेक्ट टेरेसवर ते कनेक्शन होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये साधारणतः चार पाच महिन्याचा बॅलन्स होता. पण काय आपलं क-, पक्कं नव्हतं की बाबा सोडायचं, त्याच्यामुळे त्याला बॅलन्स पण आम्ही करून घेतला होता वर्षाचा. आणि मग आता तीन चार सहा महिने आम्ही वापरले असतील अजून साधारणतः पाच सहा महिने तर असेल माझ्या, माझ्या अंदाजाने असेल सप्टेंबर का ऑक्टोबरपर्यंत काहीतरी आहे.
बघू तर.
तर आता ठीक आहे, ते देऊन टाकलं तिथं, म्हटलं नाही कुणाला पण, तिथे एवढे सारे फ्रेंड्स आहेत की कोणी पण घेऊन जाईल. तर आता आम्ही वायरलेसवाला घेतलं आणि कधी हे कोणत्याही गोष्टी ना वायरलेसवाल्या चांगल्याच आहेत. हे पण लागून गेलं व्यवस्थित आणि कूलर पण लागला आहे बेडरूममध्ये. तर ह्या बेडरूममध्ये ना जायची म्हणजे हेच नाही, कारण की तिथं फुल अंधार, अजिबात उजेड येत नाही.
मम्मा, त्या दोघे कूलर कसला कसलाय ते.
बघितलाय बघितलाय दुपारीच दाखवला. आणि चला आता तर आता काल एक ड्रेस शिवून झाला होता, तर आता मी साधारणतः एक कंप्लीट करते, कारण मी थकूनच एवढे जाते की मला चालायचा खूप कंटाळा आहे. म्हणजे चालायला काय वाटत नाही, पण चालून आले की माझे पाय इतके भारी होतात ना की मला झोपच येत राहते. त्याच्यामुळे तर आता मी लागते कामाला. माझ्या भांडी तर धुवायचे, पण मी भांडी आता धुणार नाही आहे. आता पहिलं एक फ्रॉक आहे ती कंप्लीट करेन, त्याच्यानंतरच मग किचनचं वगैरे आवरेल, कारण मला तिकडं जास्त नाही लक्ष देता येत. काम जर असेल ना किचनकडे लक्ष द्या, स्वयंपाकाकडे लक्ष द्या, असं इतकं जास्त लक्ष देता येत नाही. म्हणूनच मी आता म्हणजे इथं विचारलं आहे का, म्हणजे कामवाली मावशीला विचारलं आहे, तर या येतील एक दोन दिवसांपासून, मग त्या सुरुवात करतील. पण त्याच्या आधी माझी रुटीन व्यवस्थित लागली पाहिजे, मग त्याच्यानंतर त्यांना त्या पण बोलल्या की थोडंसं थांब, थोड्या दिवस दोन तीन दिवसांनी येते म्हणून, कारण त्यांच्याकडे पण खूप सारी कामं आहेत, तर ते ॲडजस्ट करायला लागतील असं त्या बोलल्या. तर चला आता थोडंसं बरं वाटतंय आणि थोडं टी व्ही वगैरे चालू झालं, थोडं बरं वाटतं बाबा, टी व्ही बघत बघत थोडा टाईमपास करा.